गेल्या अनेक वर्षांपासून सह्याद्रीच्या दुर्गम भागात अनेक अडचणींना तोंड देत काही कुटुंबे आजही वास्तव्यास आहेत. आसपास घनदाट जंगल परिसर, वन्य प्राण्यांचा मुक्त वावर आणि निसर्गाचे रौद्र रूप अशा आव्हानांना तोंड देत ही कुटुंबे जीवन जगत आहेत. अशाच एका दुर्गम भागात राहणारे हे एकटेच कुटुंब व दाट धुक्यात हरवलेले त्यांचे छोटेसे टुमदार कौलारू घर. या घराकडे पाहताना सृष्टीने जणू काही याला स्वतःच्या कवेत घेतल्याचाच भास होतो. आज याच कुटुंबाचा जीवनप्रवास आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. धुक्यात काय होतं, वाटा सापडत नाहीत. मग आता परत खालनं जाऊ. या घनदाट जंगलात ते एकमेव कुटुंब, एकमेव घर आहे. आज आपण त्यांची भेट घेण्यासाठी आलोय. तर या ठिकाणी असणाऱ्या वाऱ्यामुळं आणि पावसामुळं या घराची झालेली अवस्था आपण या ठिकाणी बघू शकतोय. बाबा आहे का? येऊ का आत? राहू दे, आम्ही भिजलोय पूर्ण.
या या.
<laughs> भेटायला आलो.
या या.
या रानात एकटंच घर येत असं तुमचं?
हो हो. आणि हे लावल्या ना, ते फेकल तिकडे मुरत टाकी.
हा. वारा इतका असतो.
वारं इतकं भयान वारं इथं.
बरोबर.
तिकडे वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे.
जास्त हे दाबलं नाही ना, हे राहणारच नाही आम्हाला. पावसा आम्ही राहू कसं? हे उडवलं तर आम्हाला कुठे जाणार आम्ही? इथं आहे का कोण?
बरोबर. थंड एकदम पण असेल है ना?
हा, गरमीमध्ये आम्हाला काय त्रास होत नाही.
आता तुमचं
महाबळेश्वर खाली असल्यामुळे इथून तुम्हाला जरा हे बरं वाटतं, जरा थंड येतं.
हा, बरोबर.
पाण्याचं कसं काय आता प्यायचं?
हा, पाणी होय कुठे प्यायचं, पाय आणतोय, झाले आणतोय.
प्यायचं पाणी. हा.
शुभ सकाळ, शिव सकाळ मित्रांनो. मी निशांत आवडे स्वागत करतो आपले यूट्यूब चॅनल निशांत आवडे व्लॉग्समध्ये. आज आपण जो प्रवास करतोय ते विस्तीर्ण पठार आहे. तर हा इतका सुंदर परिसर आहे आणि अशा या पठारावरती एक कुटुंब गेल्या अनेक वर्ष एकट्यानेच आयुष्य जीवन जगतंय. आसपासचं हे निसर्गरम्य वातावरण, ही फुलं, धुक्याची चादर आता तुम्ही बघू शकता, अक्षरशः हे ढग अंगावरून वाहत आहेत. तर अशा वातावरणात ते कुटुंब गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी वास्तव्यास आहे. तर त्यांचा जीवन प्रवास या वातावरणात राहताना त्यांना येणारे अनुभव त्यांच्यापर्यंत पोहोचेस तोपर्यंतचा प्रवास हा खूप छान असा होईल. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता आपण ह्या वातावरणातनच त्यांच्या घराकडे वाटचाल करतोय. वाटेत काय कसं आहे ते सर्व मी तुम्हाला दाखवेन. चला. गर्द झाडी आणि दाट धुक्यात हरवलेल्या वाटा यातून आमचा प्रवास सुरू झाला. ह्या तुम्हाला मागे आत्ता वाटा दिसत असतील, तर इतक्या झाडीतनं, दाट झाडीतनं ह्या वाटा गेलेल्या आहेत ना, आणि आजूबाजूला पसरलेली धुक्याची चादर, तर यातून वाट काढत जाणं थोडंसं अवघड आहे. वाटा चुकण्याचे शक्यता दाट आहे.
कारण धुकं भरले आजूबाजूला आणि रस्त्याची माहिती किंवा तुम्हाला दिशांचं ज्ञान असणं सह्याद्रीमध्ये अशा वेळी खूप गरजेचं पडतं. तर आपण मागचा अनुभव सर्व आपला उपयोगी येतो या ठिकाणी आणि त्या जोरावरती आपण आत्ता पुढं या सर्वातून वाटचाल करतोय.
वाटा या ओळखीच्या वाटत असल्या तरी चालताना काही वेळा त्या चुकू शकतात, त्याचा या प्रवासात आम्ही अनुभव घेतला.
तुम्ही काय इकडं गुरं राखताय का? गुरां मागं आले. धुक्यात काय होतं, वाटा सापडत नाहीत. मग आता परत खालनं जाऊ.
एक वाट सोडायची आणि दुसऱ्या ह्या साईडला जायचं.
बर बर, ठीक ठीक.
पुढून पुढून जायचं.
पावला पावलांवर निसर्गाचे रूप पाहून मन थक्क होत होते.
आपण आता चालतोय ते नुसतं चालणं नाहीये, निसर्गाचा खरा अनुभव, खरी प्रचिती, जे निसर्ग सौंदर्य असतं ते अनुभव. वाटेवरती चालताना कौतुक करणं कमी आहे, अशा गोष्टी नजरेस पडतायत.
वाटेत सरपटणाऱ्या प्रजातीमधील एक देखणा जीव नजरेस पडला. रस्ता हा सुंदर असला की प्रवासाचा थकवा येत नाही असे म्हणतात. आज त्याची प्रचिती येत होती.
झाडांची दोन्ही बाजूला कमान आहे. ही कुठली अरेंजमेंट नाहीये, निसर्गाने हे या ठिकाणी स्वतःहून केलेली अरेंजमेंट. या ठिकाणी कोणी हे असं लावलेलं नाही किंवा काही नाहीये. हे सुख जे असतं ते घरात बसून मिळण्यासारखं नाहीये. सह्याद्री करतानाच आपल्याला हे सुख मिळतं. आपली आता वाटचाल त्यांच्या घराकडे चालू आहे. चला.
गर्द झाडी आणि दाट धुक्यातून पाऊण तासाच्या वाटचालीनंतर आम्ही घरापासून काही अंतरावर येऊन पोहोचलो.
फायनली 2 तास चालून अंतर कापून आलोय. तर आसपास तुम्हाला हे धुक्यानी किंवा हे ढगांची चादर आहे. तर अशा या वातावरणात, या घनदाट जंगलात ते एकमेव कुटुंब, एकमेव घर आहे. आज आपण त्यांची भेट घेण्यासाठी आलोय. ही जी धुक्याची चादर किंवा ही ढगांची चादर पसरलेली आहे, तर याच्यामध्येच आतमध्ये थोडंसं अजून चालत जायचं आहे. तिथंच ते घनदाट जंगलात हे घर आहे. तर त्या घरातल्या लोकांचा आज जीवन प्रवास आपण बघणार आहोत. आणि या सर्व निसर्गरम्य वातावरणात आपण आत्ता वाटचाल करत या ठिकाणापर्यंत पोहोचलोय. तर इथून अवघ्या 10 मिनिटांच्या अंतरावरती ते घर आहे. चला.
दाटलेले धुके, निसरड्या पायवाटा यातून वाट काढत अखेर आम्ही घरापाशी येऊन पोहोचलो. घरापाशी येताच येथील निसर्गाचे रौद्र रूप नजरेस पडले.
वाटेत जाताना आपल्याला हे घर लागलंय आणि याच्या मागं ते एकमेव घर आहे. तर या ठिकाणी असणाऱ्या वाऱ्यामुळं आणि पावसामुळं या घराची झालेली अवस्था आपण या ठिकाणी बघू शकतोय. अक्षरशः अख्खं घर वाऱ्यानी उलटवून टाकले आणि प्रचंड पाऊस आणि वाऱ्यामध्ये या घराची ही पडझड आणि अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आणि आपल्याला जे जायचंय ते घर याच्या मागे आहे. आपण आता घरापर्यंत पोहोचलोय. तर आसपास संपूर्ण जंगल परिसर आहे आणि त्याच्यामध्ये हे एकमेव घर आहे.
तर आता घरामध्ये बघूया कोणी आहे का आणि थोडंसं तिथल्या लोकांशी गप्पा गोष्टी करू.
गर्द झाडीत आणि दाट धुक्यात हरवलेले हे कौलारू घर पाहताना हे लोक निसर्गाच्या आव्हानांना तोंड देत अशा वातावरणात या ठिकाणी कसे काय राहत असावेत याचे आश्चर्य वाटले. झाडावर वाढलेले शेवाळ आणि गवताचे झाप लावून हे झाकलेले घर येथे बेफाम कोसळणाऱ्या पावसाची साक्ष देत होते. घरापाशी येताच घरामध्ये कोणी आहे का, आम्ही आत येऊ का असा आवाज देताच आतून आलेल्या उत्तराने या रानमाणसांच्या मनाचे श्रीमंतीचे दर्शन झाले.
बाबा आहे का? येऊ का आत?
काय होय मुंबई काय विचारलं आपलं काय
<laughs> नाही विचारलं. नाही, मुंबई नाही, पुणे नाही, रान माणसं आहे तुम्ही आपले रानात राहणारी.
काय ते आपण मुंबईची पुण्याची आहे का? कोण कोण या तुम्ही असा मी असा कोणा या रूमवर नाही तसंच असतो.
हा, मुंबई पुण्याला विचारून यावं लागतं, येऊ का?
विचारून नाही एकदा होय, जर ओळख असेल तेवढं तिथंच जाऊ शकत असतो, नाही तर तसं कोण जाईल का?
हा हा, बरोबर. लाईट नाही का काय?
आहे की, या, या की, या इकडे.
आहे ना, राहू दे, आम्ही भिजलोय पूर्ण.
या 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 बसा या.
<laughs> भेटायला आलो. किती वर्ष झालं असं तुम्ही राहताय रानात?
हा बाबा लय वर्ष काय बाबा आता किती वर्ष राहते ते काय करू काय बाबा. कसा आहे तो कसा की भिजला असा कुठे एवढा नाही बसा खाली.
नाही नाही, राहू द्या.
हा जेवलो, आताच जेवलो बाबा.
जेवण झालं का तुमचं?
किती वर्ष झाली तरी असं राहताय तुम्ही?
अहो अहो बरंच वर्ष काय आता आम्ही हे रात्री आहे.
तुमचं काय नाव?
सांगा सांगा, तुम्ही सांगा.
माझं नाव बाबूराव डोईफोडे.
बाबूराव डोईफोडे.
हां
मग ह्या रानात एकटंच घर आहे तसं तुमचं?
हो हो, एकलंच आहे बाबा, एकलंच आहे बाबा.
<laughs> किती वर्ष तरी म्हणजे अंदाजे?
हवा अंदाज लय वर्ष आहे बा माझ्या मेन.
पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या.
हा हो, पिढ्यान पिढ्याचं काय हो आमच्या
बसा की आजी, बसा
किती पिढ्या झाल्या सांगा.
हो बापा
आजी बसा बसा आजी तुम्ही.
बसा बसा.
बस की म्हातारी गाडी.
किती पिढ्या झाल्या? तुम्ही किती पिढ्या इथे राहताय?
हा अहो पिढ्या एक पिढ्या पिढ्या झाल्या आज राहतोय असे असे काय हो असं काय आज राहतोय का बाबा का 2 दिवस असे.
किती पिढ्या झाल्या? 4 अरे वा. किती झाल्या हा.
घर बाहेर झाकून वगैरे ठेवलंय, पाऊस तुफान पाऊस असतो है ना?
तुफान पाऊस सर राव इथे हे झाकले काय हे पाणी बिणी आत उडतंय कौलातनं आणि हे ह्याला लावल्या ना ते फेकल तिकडे मुरत टाकी.
है ना? हा हा, ते हा, वारा इतका असतो.
वारं इतकं भयान वारं इथं
बरोबर.
तिकडे वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे.
जास्त. हे दाबलं नाही ना हे राहणारच नाही आम्हाला. पावसा आम्ही राहू कसं? हे उडवलं तर आम्हाला कुठे जाणार आम्ही? इथं आहे का कोण?
बरोबर आहे.
वाऱ्याचा धोका आहे म्हणून तुम्ही ते बाहेरून झाकून ठेवलं.
हो जा बरोबर जा. वाऱ्याचा धोका जाम का आणि ते बी नुसतं जाऊ बांधून रश्या बिश्या घेऊन आवळायला लागते, नुसतंच मोकळा
हा
मग तुम्ही हे दरवर्षी बांधता?
लावून. अहो दरवर्षी तर काय मग तुमच्या आता आता उघडे दिवस झाले की हे काढून टाकणार आणि परत पावसाचा दिवस आले का परत असं करायचं.
हा, नेचा आहे ना तो?
हो, न्याचा कापून आणायचा, उन्हाळ्यात कापून आणायचा, वजी बांधायची ठेवायची.
नेचा का उन्हाळ्यात कापून आणायचा. बरोबर. हा,
आणि मग असा मे महिन्याचा जूनच्या टायमाला ना, जूनच्या टायमाला पाऊस नाही का चालू होतो, ते मग बांधायच्या मागं लागायचं.
जून. हा हा हा, बरोबर.
असं आहे ते बांधायच्या मागं लागायचं.
मग आता गुरं किती आहेत, काय आहे तुमच्याकडे?
गुरं आहे ते,
काय गाया का म्हशी?
म्हशी आहे आणि गाय बी
बर, मग आता काय रानात?
रानात.
बाकी इथं काय जनावरांचा, रानटी जनावरांचा त्रास तुम्हाला
गुरं घेऊन गेला आणि बिबट्या आलाय असं झालं का?
हो, अहो लय बऱ्या रानात रानात
रानात
मग तुम्ही काय करता त्यावेळेस मग?
काय करायचे काय एका टायमाला हाकलं गेला पळाला तर एका टायमाला धरणार जनावर.
धरतात? बापरे.
हो असं आहे. अरे बाबा काय
तुम्हाला आता बाजार जर म्हणलं तर किती चालावं लागतं?
अहो बाजार काय चाललंय, व्हायला नाही तर बोरला त्या ह्याच्या खाली जायचं, शिडगाणे त्याच्या खाली.
इकडं वाईला. हा,
किती किलोमीटर चालावं किती लागतं?
हा अहो लय जायला लागते सगळं डोक्यावर.
मग डोक्यावरून सगळं आणायचं.
आणि इथं जर इकडं बोरला जायचं म्हटलं तर इथं खाली उतरून जायचं, खाली रोड आहे ना खाली.
हा, मग आता पावसात कसं करणार की का भरून ठेवला पावसाचं?
अहो काय भरायचा काय ना, सगळं एवढा पैसा मिळतोय का नाही, जाऊन आणायचा जसा पैसा तेव्हा जाऊन आणायचा असल्या पावसाचा.
का त्या आगोटीचा बाजार म्हणतात तसं मग तुम्ही करून ठेवता पावसाळा सुरू व्हायच्या आधी?
कसला काय नाही अर्धा करतोय पैसा एवढा पाहिजे का नको डायरेक्ट खरेदी करायला.
काय नाही, ते आहे.
हा काय बाबा असले 4 रुपये तेवढे आणायचा, बाकी काय करायची ती वगैरे कशी करतोय कायच करतोय.
मग बाकी शेती वगैरे काय? इथं शेती काय नाही करत तुम्ही?
हे कुठे गावाचं ते 5 2-4 वर्ष झाले पाऊस होतोय तेव्हा काही गावात नाही बिगायचा चाला.
म्हणजे शेतीचं उत्पन्न, शेती जर करायचं म्हणलं तर गहू, दुसरं
गहू गहू
आणि डुकरांचा मग त्रास असेलच जरी,
काय?
हा डोकरांचा आहेच त्या टायमाला आहे डोकरांचा त्रास, रान डोकरांचा त्रास आहेच.
आहे ना? रानडुकर
अहो मग ते वावर गावाचे हां त्रास लय पोसेल का की लागले त्याच्या मागे ते.
हा ना, म्हणजे
अरे बाप, म्हणजे बी पोसायला लागलं चांगलं धान्य
बाप
हा धान्य असं जरा बाधा आलं का की ते लागलं असं चो माडायला.
की लगेच ते त्रास. मग इथं डुकरांचा लय त्रास आहे म्हणजे.
बरोबर.
हा लय जरा डोकरांचा अरे
अरे बाप,
आता तुम्ही किती जण राहता या घरात?
हा हे घरात हा
घरात किती जण आहे तुम्ही? कुटुंब किती जणांचं आहे? किती जणांचं कुटुंब आहे? किती जण आहेत लोक?
एक पोरगा आहे मी
हा, अच्छा
पोरगा गेला बैलाकडं.
अच्छा. गुरांमाग.
अहो
आता गुरांमागं तुम्हाला असं किती किलोमीटर पर्यंत चालता तुम्ही गुरांमागं दररोज?
अहो दररोज तरी किलोमीटर असं चालतोय की जवळजवळ 5-6 किलोमीटर 10 किलोमीटर पर्यंत बी जातो
मी रोज गुरांमागं 10-10 किलोमीटर गुरं चारायला घेऊन जायचं.
हो चारा घेऊन जायचं काय
आता पावसाळ्यात आहे चारायला, मग उन्हाळ्यात?
हो. अहो हे बनवलं की मग काय घरातून गुरं वैरण कुठं काढून आणायची ती मग टाकायची मोठमोठ. उन्हाळ्यात अडचण आहे, उन्हाळ्यात लय अडचण.
उन्हाळ्यात अडचण आहे.
पण इथं काय होय एखाद्याकडे गेला आणायला आहे का सोय, तेथून गाडीने कुठं नको एवढं चढवायचं कोणीवर, असं असं त्रास आहे.
बरोबर बरोबर.
काय आमच्या हातानं काढू इथं कापू.
तुम्ही गवत म्हणजे काढून ठेवायचं आणि ते चारायचं.
हो गवत असं आहे असं आहे.
आता हे दूध वगैरे त्याचा काय रतिबाला काय फायदा वगैरे काय?
नाही तर काय
घरीच.
घरी तर काय ताक करायचं कुठं, लोण एवढं निघालतं
बरोबर.
बरोबर.
तुमच्यासारख्याने मागितलं तर घालायचं, एवढाच व्यवसाय, दुसरं काहीच नाही असं.
बरोबर.
इथं रे पोरगे आम्ही इथं इथेच राहतो असं.
हा,
चूल चालूच आहे अजून का ते आपलं ऊब मिळावे म्हणून चालूच ठेवायला लागते
अहो हे चालू ठेवायला लागते, ऊब मिळाय म्हणून इथे थंडी लागते भरपूर.
है ना? गारटा भरपूर आहे.
तुमच्याकडे बघितलं मी, दुःख आल्यापासून दुःख हे दिसाना समोरच.
आम्ही जसं चालतोय ना तसं धुकं हटलेलंच नाही रस्त्यातलं, वाटेत सारखं धुकंच आहे.
असं बरोबर. हां, अहो दुःखच आहे. जून महिन्यापासून हे चालू होतं बरं का, जून महिन्यापासून ते आतापर्यंत ते दुःखच.
हा
म्हणजे तुम्हाला 4-5 महिने.
अगदी आम्हाला जसं नेत नाही का टाकतात आपल्याला पिंजऱ्या येरवड्या बिरवड्या,
हा हा. <laughs> तुरुंगात टाकतात तसं.
हा,
आग तसं आहे आम्हाला 4-5 महिने.
4-5 महिने हालायचंच नाही, घरातनं बाहेर पडणं भानगडच नाही.
हा 4-5 महिने काय बाबा हा घरातच पडायचं तर जात आम्ही काय करू, जनावर जायलाच लागतं.
हा, म्हणजे
जनावर
तर तुम्हाला
पण तरी पाऊस लागला तर सारखा लागूनच राहत असेल.
हा लागूनच.
पावसाळा जर असेल तर इतका पाऊस असेल की बाहेर कळत नाही काय.
हा काय बारीला बरं का, खाली जरी थोडा पाऊस कमी असला इथं वाटतं की बाहेरच निघून देत नाही असा पाऊस, इथं वारण पाऊस असा पिकतोय एवढा पाऊस.
एवढा पाऊस असतो म्हणजे समोरचं एक 2 फुटावरचं पण काय दिसत नसेल.
हे अहो 2 फुटावर काय असेल तर हे म्हणता ना दुःख, हे जाड झालं तर पुढ्यातलं हे एवढे हे पोरा इतकं नाही पुढे दिसत नाही, हे एवढं.
हा. अरे बापरे, म्हणजे एवढं धुकं असतं
हो एवढं दुःख जाड असतं इथं.
तरी गुरांमागं आपलं जावंच लागतंय.
मग काय करा, जनावर कुठं लावायला मोकळी.
पण मग अशात रानटी रानगवे आहेत आता इथं किंवा बिबटे आहेत, मग असं तुम्हाला कधी प्रसंग आलाय का की जे म्हणजे असं ह्याच्यात गेलाय गुरांमागं आणि त्यांनी कधी हल्ला केलाय वगैरे?
हां पुढं जनावर आमच्यावर आहे गेले अजून, हा नाही अजून आले कधी नाही.
अंगावर कधी आली नाहीत? नाही कधी.
ते गहू बिहू येते ते लोकांच्या, मग एक दोघांच्या आले होते मागं गेली होती तिकडं, एक दोघांना गव्याने केले हा हाला केली वगैरे.
हा हा हा. बरोबर.
थंडी किती असते इथं?
थंडी तर लई दिवस हा जास्त आता
जास्तच एकदम.
जेवढा पाऊस तेवढीच थंडी है ना?
तेवढी थंडी. हा चिमक्याच्या माहे संपल तेव्हा जरा इकडं थंडी थंड थंड वातावरण जरा गरमीच येते, गरमीमध्ये चांगलं वाटते.
म्हणजे उघड वातावरण उघडतं. हा, वातावरणात थंड एकदम पणा असेल है ना?
हा गरमीमध्ये आम्हाला काही त्रास होत नाही.
आता तुमचं
महाबळेश्वर खाली असल्यामुळे इथून तुम्हाला जरा हे बरं वाटतं, जरा थंड आहे तसं.
हा बरोबर, हा असं आहे.
पाण्याचं कसं काय आता प्यायचं?
हा पाणी होय कुठे प्यायचं, पाय आणतोय झाले आणतोय, हो
प्यायचं पाणी? हा, दऱ्यावर.
बरं.
काय तिथनं डोक्यालाच आणतो, मग काय करायचं, पाण्याची बी काही नाही.
हा हा. मग आता तुमचं जेवण खाणं काय असतं जास्ती करून? इथं आता धान्य तर कुठलं येत नाही, मग काय खाता जास्ती? भात,
आणि हे आणायचं धान्य विकत, गहू हो गहू वगैरे कुठं हे नाचणी कुठं, म्हणजे नाचणी आहे जास्त कोण इकडे घालते, पण ज्वारी कुठं काय असे आणतो, असं आणतो गहू गहू कुठं हेच
गहू वगैरे. हा. नाचणी. हा हा. बाकी मग भरडायचं वगैरे म्हणलं आपलं हे आता जातं दिसतंय इथं जात्यावरच.
हे जात आहे पहिलं.
हा
हे जात किती वर्षाचं आहे?
अहो हे लय पूर्वी आमच्या बापाचं आहे.
हा.
60-70 वर्षाचा असेल आता.
हो हो, आहे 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 आहे.
मग तुम्ही आतापर्यंत वापरताय.
हो, ते आता हे गिरणी झाले काय आणल्या वाटा वाता त्याला कोणी काही बघित नाही त्याच्याकडे आपलं, पण हाय घरात ठेवले राखले,
हा, बरोबर बरोबर.
हा,
काय टाकून दिलं नाही बाबा, टाकायचं नाही,
बरोबर
हा, हा.
बाहेर टाकायचं नाही बाबा, सांभाळलेले.
बरोबर बरोबर, सांभाळलं पाहिजे.
आहे. म्हणजे आपली पूर्वजांची आठवण म्हणून.
हा, आठवण म्हणून.
अरे वा.
आठवण म्हणून. बरोबर बरोबर.
हे घे बाळा.
होय होय भाऊ, चहा ठेवू का?
हा, नाही नाही, नको चहा.
त्याचा ठेवतो चहा.
हा, जेवण झाले.
आज आम्हाला माहिती नव्हतं तुम्ही भेटाल का नाही, पण म्हणलं आपलं चला येऊ.
आज नाही, मी आताच बरं का, मी घरी नव्हतो, खाली गेलो होतो.
हा हा, अच्छा, रानात होते का?
ते आताच आलो मगाशी मी का. हा, नाही तिकडे खाली गेलो होतो, गावाला गेलो होतो.
बरं बरं. मग आता आज गुरांमागं कोण गेलंय?
गुरं आता लावलीच, मी जाणार आहे आता.
अच्छा, नाही आम्ही त्यासाठीच आवाज दिला बाहेर ना, म्हणलं आधी कोण आहे का नाही तुम्ही बघू.
हा
तुम्ही म्हणले पुण्या मुंबई सारखं विचारून काय येत आहे.
हो, मी तेच म्हणलो ना. हो, पुणे मुंबईला मी बी गेलो, पण तिथं काय होय, आणि तिथं माझ्यासारख्याला खरं बरं का सर, माझ्यासारख्याला काय होतं सांगू का तुम्हाला, माझ्यासारख्याला हे होत नाही.
<laughs> हा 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 हा,
पुणे मुंबईत गेलो ना, तर तुमची खोली आहे ना, नाही ही खोली कळतच नाही.
बरोबर, गोंधळून जातो माणूस, नवीन माणूस.
तुमच्यासारखा जर माहिती जर असेल ना तर नाही तिथं तुमच्यावरच मी जाणार, मला एकल्या जाताच जमत नाही.
हा, नाही, हा.
तुम्ही नेलो ना माझे, तर तुमच्या खोलीवर मी जाणार.
आणि ती सवय असते ना शहरात एखाद्याच्या घरी जाताना बाबा येऊ का, आहे का कोणी घरात, तसे आम्हाला सवय लागली म्हणून आवाज दिला तुम्हाला.
नाही नाही, बरोबर आहे ते. मुंबई पुण्यात मी नाही का म्हणलो इथं तुम्ही येऊ.
<laughs>
आता तुम्हाला इथं गावाला कुठल्या बरं का, कुठल्या खेड्यात कोण म्हणू शकत नाही की येऊ नका, घरात येऊ शकत म्हणून, असं नाही कोणी म्हणू शकत.
हा, येऊ नका, बरोबर. तुम्ही म्हणले की काय विचारायचंय, हा?
हो, मग म्हणलं ना कायच राहायचे काय.
<laughs> काय विचारायचंय या. घराची उंची तुम्ही एकदम कमी ठेवली, ही काय मुद्दामून ठेवली का कसं काय याच्या मागचं कारण?
याच्या मागचं नाही, वाऱ्यामुळं ठेवली जरा होती पहिले ते वाड्यासारखं होती, ते म्हटलं जरा
हा, म्हणजे वारा असलं, उंची जास्त असली की वाऱ्याने उलगडतं.
वारं जरा जास्त दडाक घेतं आणि उंची थोडी कमी असली ना, जरा वारं आले तरी जरा वरून निसटून जातं.
हा हा, बरोबर.
आणि जरा वंश दिलं का घर की वाऱ्याची ही बसती, जोराचा धपका बसतो, मग एका टायमाला घराला गचका देतं ते.
हा, बरोबर. हा, खरंय.
आणि हे जरा खालपुड असलं का त्याच्यानं वारं निसटून जातं.
निष्ठून.
आणि म्हणून ह्या आयडिया ह्या तरी बाळा पडशील, असं असं झालं म्हणजे असे.
<laughs> ऐ,
<laughs>
काय नातू आहे का? नात आहे तुमचं?
नातोय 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 लहानपण.
नातू. अच्छा, काय नाव आहे? हे घे,
राजवीर नावे.
कर शूटिंग आमचं. <laughs> राजवीर.
हा
अरे वा,
अवघ्या काही क्षणांची आजची ही भेट, परंतु आपली दखल घेत कोणीतरी आपल्याला भेटायला आले याचा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होता. याच गोड आठवणी मनात साठवत आम्ही सर्वांचा निरोप घेतला.
मस्त एकदम छान केलेले.
हा,
ते पलीकडना दरवाजा आहे त्याच्यातनं सगळे आत येत असतील.
पुढे तिथून येते तिथून ते जाणार.
हा हा,
करायला.
हे जे आता आहे हे तुम्ही पावसाळ्यासाठीच खास लावलंय, पडू नये म्हणून.
हो हा, वारा असतो आता.
वारा असतो ना प्रचंड. हे कौलं वगैरे बदलायची.
जर काही हे झालं तर जरा नवीन काय आपली झाडून बसवायची.
हा, रातचं वगैरे तुम्हाला बाहेर पडायला लय अवघड होत असेल मग ना?
कुठं काय हे काय बघा बरं.
<laughs> लाईटीचं तसं आत एकच बल्ब, बाहेर नाही काय व्यवस्था.
नाही, इथे लावला होता पण ते पावसामुळे हे थांबावं लावला होता, पण त्या पावसामुळे हे.
हा हा हा. हे झाडावरती कसले शेवाळ चढले, म्हणजे इथं पाऊस काय असेल,
होय बघा ना, अहो काय पाऊस नाही लहान आहे.
तुफान. अशा वातावरणात तुम्ही राहताय म्हणजे मोठी गोष्ट आहे.
बघा बाबा काय कसं.
<laughs> असं इतक्या घनदाट जंगलात राहून तुमचं इथं चालू आहे सगळं दैनंदिन, का असं तुम्हाला वाटत नाही खाली जाऊन राहावं वगैरे, इथं बास नको, कुठंतरी आपलं वाडी वस्तीला राहावं?
अहो कसले आले.
घरांवरती हे काय गुरांसाठी आणून ठेवलंय चारा, वल्ला चारा खातात का पण?
हा ते गुरांसाठी हा का देतो मला कापून आणलेला आहे.
दुर्गम भागात राहणाऱ्या या रानमाणसांच्या मनाची श्रीमंती आज अनुभवली. यांचे जीवन कठीण असूनही यांच्या मनातील ऊब आणि आदर पाहून मन भारावून गेले.